मम्मी
बोल बाई.
काय बनवते आज?
आज वय आज मी गुलगुले बनवणार आहे.
हम्म.
गुलगुले बनवणार आहे, गव्हाच्या पिठाचे असते ते. हे बघा, एक दीड वाटी असं गव्हाचं पीठ घेतलंय आणि असा बारीक करून काळा गुळ घेतलाय आणि ह्याच्यात दोन चार इलायची घेतली, ती कुटून घेतली मी. आपलं भजे कसे असते तसंच बनवायचं असतं हे. आता हे गुळ आहे का पिठामध्ये टाकून घेते. थंडीचे दिवस आहे, गुळ गरम असतं, चांगला असतं थंडीत खाल्ल्याला. पांढरा गुळ नाही घ्यायचा, काळा गुळ घ्यायचा. जुने लोक बनवायचे, म्हातारे माणसं, गुलगुले म्हणतात त्याला. ती इलायची घ्यायची दोन तीन कुटून अशी चांगली आणि याला कालून घ्यायचं. थोडा चिमूटभर सोडा पण टाकायचा. सोड्याचं कुठे आहे ग?
तिथंच आहे.
अव गोड का कमी करायला गुळ कमीच गोड असतोय, साखर असते जास्त गोड. हो टाकलंय थोडं, माझ्या हिशोबाने टाकलंय. ना गाठी झाल्या. सोडा टाकायचा जराशी चिमूटभर आणि पाणी टाकून कालून घ्यायचं. काय अवघड नाही रेसिपी, सोपीच आहे. मस्त लागत आहेत गुलगुले असे, भज्यावानीच असते, गोड भज्या समजायचं.
खडा जास्त झाला ते खडाच्यात कमी गुळ टाक असं म्हणतो म्हणजे.
हा बरं साहेब, एक खडा कमीच टाकलाय. अजून
हा, म्हणजे गोड नको होऊन देऊ जास्त.
अजून काय?
काय नाही बस.
बस. गुळ कमीच गोड असतोय आणि थोडाच टाकलाय वाटीवर.
हा म्हणजे कसं बनवतो पण कमी गोड राहिले पाहिजे, मग खायला मजा येते.
हा
फॅन आत्ताच बंद केला होता, आवाज देत होतो.
अव आवाज येतोय, बंद करा. हे बघा, असं फेटू फेटू घ्यायचं याच्यातलं, असं गाठी नाही होऊन द्यायच्या. असं गुळ विरघळला पाहिजे याच्यातला आणि पिठाच्या पण गाठी नाही झाल्या पाहिजे. हे असं हलू हलू घ्यायचं याला. आणि आता पाच मिनिटं ठेवून देते आणि मग तळून काढीते. जरा तेल गरम झालंय आता, आता टाकून घेते जरा. काय माहित मी कधी केलेले नाही, पण आता करायला लागले. पीठ पातळ आहे का घट आहे काय माहित.
दुसऱ्याने बनवलेले खाल्ले होते मी खाली होते वाटतं आहे ना.
हम्म.
अचानक ध्यानात आलं मग म्हणलं आता चला बनावाच आज. ईशाकाला पण खाऊ वाटले.
<laughs>
ईशाकाने तिच्या मैत्रिणीच्या इथं खाल्ले जाऊन. काय करायचं म्हणलं काय एवढं अवघड नसते, करायचं घेतलं येतं काय आहे का नाही. कोणी काय आईच्या पोटात थोडी शिकत. हे काय वर आले ते मेंदू वड्यावाने आलेत वर तणगुण सगळे.
हा.
मस्त सुगंध यायला लागलाय इलायचीचा, गुळाचा. पवार बघा कसे तळलेत बघा या. बारीक करू बरं.
असे चांगले होते.
हा ते गुळाने लाल पडत ना फुल गॅस असले आहे ना,
हा, मीडियम मध्ये असल्या ना मस्त वाटतं.
नाही लागत हवा.
पहिले गरम होऊन द्यायचे ना, त्याच्यात हळूहळू करायचं.
लय बारीक गॅस बी केला ना मग तेल बसत त्याच्यात.
थोडं वाढायचं गारले झाल्यावर.
मस्त झाले रे नरम नरम,
हा, लय काळे झाले की मग बघ वाटत नाही ते असं.
हम्म.
काळे नसते बरोबर.
पप्पाला घे.
तुम्हाला टेस्ट करायची ना
होतील का?
ईशा घालून तुम्हाला कसे झाले ते पहिले दोघांनी टेस्ट करून दा सांगायचे.
हा, दोघांचे असले. हा हा,
हे बघा आता मस्त तळलेत बरं का, यांचा कलर चेंज झालाय. काढून घेते आता. हे गुळामुळे ना लालच उठत असते, भज्यासारखे पिवळे नसते. असेच आता सगळे तळून घ्यायचे. मस्त झाले बघा बरं खाऊन एक.
थांबा, ते नंतर खातो.
तोंड नाही नसन धुतलं तुम्ही.
नाही ना, मी आहे.
पाणी बी तापलं, घ्या आंघोळ करून मग लगेच.
मी आंघोळ करते.
हम्म.
हे बघा तळून झाले ना आता, हे लास्ट घाणा आहे.
राज ठाकरे हे एका
एवढे तळले का झाले मग, एवढे बनले तर सांगा ना टेस्ट करून.
राज ठाकरे हे नरेंद्र मोदी आणि
हा हा.
ईशाला सांग.
हे बघा किती मस्त छान झाले.
त्यांचे समर्थक
चांगले झालेत ना?
अशा दृष्टीनं अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस
हा?
यांची महाराष्ट्रासंदर्भातली भूमिका
हे बघा मस्त झालेत.
हा.
ही बरी नाही.
एकदम छान छान.
आता नाश्त्याला खाते ना हे,
आणि अशा लोकांना राज ठाकरे
हा.
आणि मग पवार साहेबांनी आंघोळ केली का मग जेवण बिवण करू आम्ही.
ज्या वेळेस राजकीय सगळ्या घोटाळा
आज ईशाने
तू खाना का?
भारतीय जनता पक्षाचा अंतस्थ घोटाळा
मी घे.
गरम मोह तोंडाला पोळण.
प्रकरण, ईव्हीएमचा
मस्त
लय छान.
घोटाळा, ईव्हीएम मध्ये पडलेली मतं ती कुठेतरी गायब झाली.
झालं.
त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे
गॅस बंद करते आता.
हा, बंद कर.
ते त्या अदृश्य मतातून आलेलं आहे, ती गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकारमध्ये घोटाळा आहे.
मस्त पैकी बनवले तर मी कधी बनवले नव्हते पण आता बनवले तर पण छान झाले तर माझ्याकडून आहे ना.
आता राज ठाकरे यांनी त्यांच्या मनात पडलेले प्रश्न आहे महत्वाचे, ते प्रश्न घेऊन
दिदे
हम्म.
त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना
तू खाना ग. दीदी तर आमचा
खाल्लं मी.
भेटायला गेले
कॅमेरामॅनच झाली. धर बाई धर,
हम्म.
आणि फडणवीस काय उत्तर देतात त्या प्रश्नाला, हा संवाद अत्यंत महत्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना
दाखव बरं मस्त पैकी खाऊन. हा एकदम मस्त.
मस्त झालं.
दाखवला पाहिजे. राज ठाकरे त्याला विनम्र प्रश्न विचारतात, मुद्दाम प्रश्न विचारतात, तुम्ही कसे मुख्यमंत्री झाला?
दीदीला व्हिडिओच काढावा लागतो, त्याच्यामुळे तिला व्हिडिओमध्ये यायलाच भेटत नाही.